पेण शहरामध्ये दंगा काबू रूट मार्च आज दिनांक 6/7/2025 रोजी 17 वाजता ते 17 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान पेण पोलीस ठाणे हद्दीत आगामी नारळी पौर्णिमा व गोकुळाष्टमी सणाचे औचित्य साधून पेणमधील व शहरामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार व गोष्ट घडू नये याकरिता रूट मार्च दंगा काबू योजना आयोजित करण्यात आले होते. सदरचे रूट मार्च पेण पोलीस ठाणे, भगवानदास चौक, बाजारपेठ, खाटीक मोहल्ला, पाका चौक, राजू पोटे मार्ग, नगरपालिका नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खान मोहल्ला, जामा मस्जिद, पेण पोलीस ठाणे असे काढण्यात आले होते. सदर रूट मार्च करिता माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, पेण विभाग पेण, श्री जालिंदर नालकुल तसेच पेण पोलीस ठाणेकडील चार अधिकारी, 28 अंमलदार व RCP वडखळकडील 32 पोलीस अंमलदार हजर होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
माननीय पोलीस अधीक्षक मॅडम तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण येत्या काळी जे सण उत्सवा अनुषंगाने नारळी पौर्णिमा असो, दहीहंडी, गोकुळाष्टमी तसेच आता गणपती उत्सवाच्या अनुषंगाने आपण कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आपल्या डिव्हिजन पेण डिव्हिजनमध्ये वडखळ पोलीस स्टेशन, कोयनाड पोलीस स्टेशन तसेच पेण व दादर सागरी या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ व तसेच RCP यांच्या पथकामार्फत रूट मार्चचे आयोजन केलेले होते. तर येत्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था होऊ नये या अनुषंगाने आजचा आपला हा रूट मार्च होता.
क्लुप्त्या व सूत्रे अभ्यासक्रम असे मार्गदर्शन केले तर.